नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता गाठी कशी तयार करायची गुढीची ते बघूया. त्यासाठी मी कढईमध्ये एक वाटी साखर घेतलेली आहे. साखरेमध्ये आपण पाव वाटीच पाणी घालायचे. पाव वाटी पाणी घालून छान असं उकळून द्यायचं. बबल्स येतात, त्याच्यामध्ये एक चमचा दूध घालायचं, म्हणजे पांढरे शुभ्र गाठी होते आपले. छान असं बबल्स आलेले आहेत. सतत हलवत राहायचं. असा गोळीबंद पाक तयार व्हायला हवा. तुम्ही बघा, आपण एका डिशमध्ये घेऊन बघूया. असा पाक तयार झालेला आहे, पूर्ण पूर्ण तार असे धरलेले. आता आपण एक बटर पेपर घेऊन त्याच्यामध्ये पांढरे घालून घेतलेले आहेत. आता मी थोडासा कलर घालून ऑरेंज कलरच्या पण थोड्याशा केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, खूप छान असे बबल्स तयार होतात आणि एकदम कमी खर्चामध्ये होत आहे आणि आपण केलेलं खूप छान असं समाधान मिळतं. तर अशामध्ये दोरा ठेवायचा आणि गाठी तयार करायच्या. मी दोन्ही पद्धतीनं केले, पांढऱ्या आणि केशरी कलर घालून छान अशा सुकत ठेवायच्या. एक तासात होतात सुकून, आपली गाठी तयार आहे. आपल्याला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. दुपारी मी गुढीपाडवा स्पेशल थाळी पण टाकणार आहे.